सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष ऑक्टोबर महिन्यात नाशिकच्या शिंदे गावात मुंबईच्या साकीनाका पोलिसांनी ड्रग्ज कारखाना उद्ध्वस्त करत ड्रग्ज माफिया ललित पाटील याच्या मुसक्या आवळल्या होत्या या घटनेने राज्यभर खळबळ उडाली होती त्यानंतर विविध ठिकाणी छापे टाकून आरोपींना अटक करण्यात आली होती आता पुन्हा एकदा नाशिक शहरात एम डी ड्रग सापडले असल्याने मोठी खळबळ उडाली आहे नाशिक शहरातील पातरडी परिसरात गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने धडक कारवाई करत सुमारे एक लाख रुपये किमतीचा वीस ग्रॅम वजनाचे एम डी ड्रग्ज जप्त करत दोघांना ताब्यात घेतले आहे याबाबत गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की संशयित निखिल बाळू पगारे वय एकोणतीस वर्ष राहणार पातर्डी फाटा नाशिक व कुणाल उर्फ घाऱ्या संभाजी घोडेराज वय बावीस वर्ष राहणार उत्तम नगर सिडको हे दोघे जण संगनमत करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी एक लाख रुपये किमतीचा व ग्रॅम वजनाचा ड्रग्स या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता स्वतःच्या कब्जात बेकायदेशीरित्या बाळग त्यांना मिळून आले नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी नाशिक शहर हे अंमली पदार्थ सेवनमुक्त करण्याचे धोरण अवलंबलेले आहे आणि त्या अनुषंगानेच त्यांनी अंमली पदार्थ विक्री करणारे सेवन करणारे इस्मांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखेचे सगळे अंमलदार का त्याबाबतच्या विक्री करणाऱ्या इस्मांच्या विरुद्ध बातमी काढत काढत कारद होते त्यात आमच्या गुन्हे शाखेचे युनिटेकचे अंलदार परदेशी मिलिन परदेशी ज्यांना दिनांक सतरा रोजी बातमी मिळाली की टिप्पर गँगमध्ये पूर्वी कार्यरत असलेला सरद गुन्हेगार निखिल बाळू पगारे हा त्याचा साथीदार कुणाल गोडेराव याच्यासह अंमली पदार्थ एम डी हा विक्री करत आहे आणि तो विक्री करण्याकरता दामोदर नगर पातळी शिवार या ठिकाणी येणार आहे त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ दीडसर कारवाई करून खरं सापळावरचून निखिल बाळू पगारे आणि कुणाल घोडेरे घोडेराव या दोघाही इसुमांना ताब्यात घेतले त्यांच्या ताब्यामध्ये आम्हाला वीस ग्रॅम एमडी पदार्थ अमली पदार्थ मिळून आला तो सरा सरासरी अंदाजे एक लाख रुपये किमतीचा आहे त्यावर आम्ही या दोषी दोन्ही समज एन डी पी एस कार कायद्याअंतर्गत इंद्रानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदरचा हा एम डी पदार्थ या गुन्हेगारांनी कुठून आणलेला आहे काय यांनी याचे आणि कोणाकोणाला विक्री केले आहे याच्या पाळीमुळे खणण्याकरता सदरचा गुन्हा हा हा आमचे अंमली पदार्थविरोधी पथकाकडे तपासाकरता दिलेला आहे सदर या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही गुन्हे शाखा युनिटेकांनी अंमली पदार्थ पथक संयुक्त तपास करून नाही हा ह्या इस्मांकडे हा यमली पदार्थ कुठून आला याच्या शेवटच्या मुळापर्यंत जाणार आहोत हा जो निखिल वाळू पगार जो आहे ह्याच्यावर यापूर्वी आम्ही ह्याचा हा यांनी एक देशी पिस्तूल त्यांनी एक आणले होते आणि ते देशी पिस्तूल आम्ही त्याचा साथीदार मोहम्मद सय्यद याच्याकडे मिळाले होते तर त्यातही हा पाहिजे पाहिजे आरोपी आहे आम्ही यालाही त्याच्यामध्ये अटक करणार आहोत मी याद्वारे हे नाशिक करण्यास सांगू इच्छितो की नाशिक शहरामध्ये छोटे मोठे विक्री करणारे कोणीही जरी अंमली पदार्थ विक्री करणारे सेवन करणारे कोणी असेल तर त्यांच्यावर यात पुढे कडक कारवाई केली जाणार आहे नाशिक हे पूर्णपणे मुक्त करण्याचे आम्ही अवलंबिलेले धोरण अवलंबिलेलं आहे तरी यामध्ये इथून पुढे नाशिकमधील नाशिककरांना मी सांग सांगू इच्छितो की कोणी जरी आपल्याला कुठेही एमडी पदार्थ किंवा अमली पदार्थ विक्री करणाऱ्या जर कोण कोणी काही माहिती मिळाली तर तात्काळ आम्हाला ती माहिती द्यावी आम्ही त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू ही कारवाई गुन्हे शाखा युनिट एक च्या पथकाने पाथर्डी शिवारातील हॉटेल स्वरांजलीच्या पाठीमागे दामोदर नगर येथे करण्यात आली आहे या प्रकरणी दोघा संशयितांविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सोनार करीत आहे प्रवीण सुरुडे दक्ष न्यूज नाशिक